वाचता न येणारा विद्यार्थी दाखवा आणि 1 लाख मिळवा. लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेचं ओपन चॅलेंज. जिल्हा परिषद शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही असा कांगावा करत बहुतांशी पालक खासगी शाळांकडे धाव घेतात. त्यामुळे सरकारी शाळांची पटसंख्या घटत आहे. अशा परिस्थितीत जिल्हा परिषद शाळा गुणात्मक असल्याचे बेवनाळ शाळेनं दाखवून दिलंय. एवढंच नाही तर आमच्या शाळेत लिहिता, वाचता आणि आकडेमोड न येणारा विद्यार्थी दाखवा आणि रोख 1 लाख रुपये मिळवा असं आवाहनच या शाळेनं दिलंय. ओपन चॅलेंजमुळे या शाळेची फक्त तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील बेवनाळ इथं जिल्हा परिषदेची इयत्ता चौथीपर्यंतची शाळा आहे. केवळ 2 शिक्षक असलेल्या या शाळेत 24 विद्यार्थी पटसंख्या आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणात्मक वाढीसाठी येथील शिक्षक नेहमीच उपक्रम राबवतात. केंद्र शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी केंद्रप्रमुख प्रभाकर हिप्परगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षणातच प्रत्येक विद्यार्थ्यास वाचन, लेखन व संख्याज्ञान अवगत होणं महत्त्वाचं असल्यानं त्याकडे या शाळेनं विशेष लक्ष केंद्रित केलंय. परिणामी कांबळगा केंद्रातील बेवनाळ शाळेतील प्रत्येक विद्यार्थी वाचन, लेखन आणि संख्याज्ञानामध्ये पारंगत झालाय. यामुळे या शाळेनं थेट शाळेच्या गेटवर एक फलक लावून लिहिता वाचता न येणारा विद्यार्थी दाखवा आणि 1 लाख मिळवा अशा आशयाचा फलक लावलाय. शाळेच्या प्रवेशद्वारावर बक्षिसाचा फलक. बेवनाळ शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यास लेखन, वाचन करता यावे म्हणून तेथील शिक्षकांनी विविध उपक्रम राबवले. गणिती आकडेमोड करण्याची कलाही शिकवली आहे. त्यामुळे अवघड गणितं मुले क्षणार्धात सोडवतात. त्यामुळे शाळेनं प्रवेशद्वारावर वाचन, लेखन आणि संख्याज्ञान न येणारा विद्यार्थी दाखवा आणि लाख रुपये मिळवा असा फलक लावलाय. केंद्रातील आणखी 2 शाळांची जय्यत तयारी. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कांबळगा केंद्रातील बेवनाळ शाळेनं हा अशा प्रकारचा जिल्ह्यात पहिला उपक्रम राबवला. त्याची दखल आता तालुक्यातील सावरगाव आणि बिबराळ जिल्हा परिषद शाळांनीही घेतली आहे. त्यांनीही असाच उपक्रम राबवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. लवकरच या शाळा सर्वांच्या दृष्टिक्षेपात येतील असा विश्वास व्यक्त केला जातोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.